जये जये। जये। की। आज माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे तो म्हणजे महाराष्ट्राची राज मौ... राज्य मान्यता आहे गोमात केला महाराष्ट्राची एक म्हणजे प्रत्येक राज्याला एक दर्जा असतो एक प्राण्यांचा सुद्धा आणि पशूंचा सुद्धा त्यामध्ये गाईला एक मानाचं स्थान आहे आणि त्या मानाचं स्थान म्हणजे गोमाता ही राज्य माता म्हणून मान्यता दिलेली आहे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी त्यामुळं आता आपण आम्ही जे गोरक्षक धडपडतोय की गो आत्या करणाऱ्यांवर गाई कापणाऱ्यांवर कडक कारवाई करा तर आता महाराष्ट्र राज्याची एक राज्य माता म्हणून गायीला दर्जा मिळालेला आहे गोमातेला त्यामुळे इथून पुढं कसाबांनी सुद्धा आणि कसाईनी सुद्धा सावध राहावं आणि इथून पुढं शंभर वेळा विचार करावा लागणार आहे चोरून सुद्धा गाई कापली आणि आम्हाला घावला तर कडक कारवाई करून तुम्हाला आत बसावं लागणार आहे आणि फार मोठा आज एकनाथ शिंदे साहेबांनी निर्णय घेतलेला आहे त्यामुळे सर्व गोरक्षकांच्या आणि गो भक्तांच्या वतीनं आम्ही मनपूर्वक साहेबांचं आभारी आहोत आणि अभिनंदन करतो